शिवसेना मांजरोने विभागाच्या वतीनं वडवली येथे भव्य बैलगाडी शर्यत संपन्न. वडवली येथे बैलगाडी शर्यत थरार पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने बैलगाडी शर्यत प्रेमींची उपस्थिती. सध्या क्रिकेट प्रीमियर IPL cricket सामन्यांच्या संध्याकाळी TV व मोबाईलवर थेट प्रक्षेपण पाहून आनंद लुटत आहेत. मात्र राज्यभरात ठिकठिकाणी भर दुपारी 40%पेक्षा जास्त तापमान असून देखील बैलगाडी शर्यत प्रेमींचा जोश व उत्साह देखणीय ठरतोय. माणगाव तालुक्यात शिवसेना मांजरोने विभागामार्फत वडवली येथे रविवारी दुपारी बैलगाडी शर्यतींचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना मांजरोने विभाग प्रमुख शरीफभाई हरगे यांच्या नेतृत्वात तसेच वडवली सरपंच मझहर डावरे, वडवली मुस्लिम समाज अध्यक्ष मुख्तार डावरे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत हद्दीतील सर्व समाज बांधव यांच्या एकजुटीनं व शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या तसेच माणगाव तालुका बैलगाडी वाहन संघाच्या विशेष सहकार्यानं बैलगाडी शर्यतीचं भव्य आयोजन उत्साहाच्या वातावरणात पार पडलं. भर उन्हाळ्यात आयोजित बैलगाडी शर्यतीसाठी माणगाव तालुक्यातील 100पेक्षा जास्त बैलगाडींनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धेतील सहभागी स्पर्धकांना छोटा गट व मोठा गट अशा दोन गटात विभाजित करण्यात आलं होतं. या स्पर्धेच्या मोठ्या गटातील प्रथम क्रमांक संतोषभाई खडतर, द्वितीय जय स्वामी, तृतीय धन्विका खडतर, तसेच लहान गटातील प्रथम क्रमांक वेद गुगळे, द्वितीय आर्यन लहाने, तृतीय मझहर बंदरकर यांनी पटकावलं. बैलगाडी शर्यत स्पर्धेत दोन्ही गटातील 1 ते 7 क्रमांकापर्यंत विजेत्यांना रोख रक्कम व उत्कृष्ट ढाल ट्रॉफी देऊन यावेळी गौरवण्यात आलं. तसेच बैलगाडी शर्यत स्पर्धेतील सर्व स्पर्धकांना उत्कृष्ट ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. बैलगाडी शर्यतीचा आनंद व थरार लुटण्यासाठी माणगाव तालुक्यातून तसेच जिल्हाभरातून हजारो बैलगाडी शर्यत प्रेमींनी स्पर्धेठिकाणी गर्दी केली होती. या स्पर्धेसाठी प्रमुख मान्यवर शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, तालुका प्रमुख ॲडव्होकेट मानकर, माजी सभापती सुजित शिंदे, माजी सभापती रामभाऊ म्हस्कर, उपतालुका प्रमुख जगदीश जोशी, तालुका सहसंपर्क प्रमुख वामन बैकर, गोरेगाव विभाग प्रमुख दिनेश हरवंडकर, उद्योगपती सीताराम उभारे, मोहिद्दीन फकी तसेच अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवलेली होती. या संपूर्ण स्पर्धेच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी सचिन उभारे सर यांनी पार पाडली. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, पण त्यांनी का आज आम्ही इथे असल्यानुसार लय आम्ही जवळ आलेलो आहोत आणि अधिक जवळ राहू असं आम्हाला हे वाटतोय. पण शरीफच्या नेतृत्वाखाली आज जे त्यांचे जे पदाधिकारी आलेले आहेत वडवलीमध्ये, मी सुद्धा जिल्हा प्रमुख आलेला आहे, संतोषभाई असतील, त्यानंतर आमचे वकील, तालुका प्रमुख असतील, अनेक जे पदाधिकारी आहेत त्यांचे, ते इथे वडवलीमध्ये आले, त्यांचाही मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली, आपला वेळ दिला, खरोखरी त्यांना धन्यवाद देण्याचा मी हे करतो. आमचे मस्कर आहेत, मस्कर सुद्धा नेहमी आम्हाला सहकार्य करतात. ते आमचा पक्ष जो असतो 3 दिवसाचा असतो, त्याच्यानंतर आमचा पक्ष कुठलाच नाही, माणुसकी आणि धर्म आमचा हा पक्ष आहे.
शिवसेना विभागाच्या वतीने या ठिकाणी भव्य दिव्य या ठिकाणी बैलगाडा शर्यती आयोजित केलेल्या आहेत. या ठिकाणी या बैलगाडा शर्यतीचे तालुका अध्यक्ष आमचे संतोषजी खडतर असतील, सर्व शिवसेना त्यांचे पदाधिकारी, त्याचबरोबर मांजरण विभाग आणि माणगाव तालुक्याचे सर्व शिवसेनेचे तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, संपर्क प्रमुख या ठिकाणी फार मोठ्या संख्येने उपस्थित झाले.
खऱ्या अर्थाने या थरार पाहण्यासाठी या परिसरातील अनेक या ठिकाणी शौकीन या ठिकाणी आले होते. अत्यंत नियोजनबद्ध मांजरोणे विभागाच्या लोकांनी या ठिकाणी थरार केला होता. अशा प्रकारचा थरार पहिल्यांदाच आम्हाला पाहायला मिळाला आणि या ठिकाणी पब्लिकसुद्धा फार मोठ्या प्रमाणात होते. शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध कार्यक्रम केल्याबद्दल मी शिवसेनेच्या वतीने आणि माननीय नामदार भरत शेठ गोगावले यांच्या वतीने खास खास शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचा कार्यक्रम करण्यासाठी नेहमीच आमचे नामदार भरत गोगावले सहकार्य करतात, आर्थिक मदत करतात, कुठलाही कार्यक्रम करण्यासाठी त्यांची मदत असते आणि याच्यापुढे राहील अशा प्रकारची आपल्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.